नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करते. तर मी आज आले बघा पाण्यावर. कांद्याला बघा पाणी दा चालू केलं आहे. कांद्याला जरा करपा पडला आहे, त्याच्यामुळं काल औषध मारलं ना, असं औषध पाणी दिलं आहे. असं म्हणजे जिथं औषध आणले त्या औषधवाल्यांनी सांगितलं की आज औषध मारा आणि लगेच पाणी द्या. पण आम्ही सकाळच्या नऊ वाजताच बघा इकडे पाणी द्यायला आलो आहे. तर हा बघा कांदा आमचा, ते बघा दाऱ्यावर उभे राहिलेत आणि वाकून तिथले तिथं थोडंसं तण उपटतायत. मला म्हटले तू पुढं जा आणि अर्ध्या कांद्यात बस, म्हणजे पाणी आलेलं सांगशील. बघा कांदा आमचा, आणि कांद्याच्या पूर्ण बाजूला म्हणजे क कडेला गव्हाची टोकन केली आमची आम्ही. ते गहू पण एक नंबर साधलाय बघा, लोंब्या बिंब्या अगदी मोठमोठ्या पडल्या ते त्याला. आणि ह्या वेळेस गव्हाला ह्या वर्षी वातावरण इतकं उत्कृष्ट आहे की प्रत्येकाच्या गहू जर तुम्हाला दाखवले तर इतके एक नंबर गहू आलेत ना की काही त्याला रोग राय काही सुद्धा नाही त्या गव्हाला. बघा आमचा हा गहू, हा कडण लावलेला थोडासा आणि खाली त्या मिरच्याच्या खालच्या रानात बघा पूर्णपणे वावर गव्हाचंच आहे. हे बघा तण उपटत्यात या. ते मागच्या भांग गा हप्त्यात भांगलन केलेली, पण चुकारीचे राहिलेले तण आता पाण्यामुळे मोठं झालं आहे. ते उपटलं तर ठीक, नाही तर त्याचं बी चालू पडलं तर परत त्याची लागण असं केल्यासारखेच उगवतं ते तण, म्हणून ते वेळेतच उपटून टाकलेलं बरं. हे बघा पाणी इथपर्यंत आमचा कांदा भिजत आलाय, म्हणजे अर्धा कांदा भिजून झालेला आहे आणि अर्धा बघा भिजायचा राहिला आहे. सकाळचीच लाईट असते त्याच्यामुळे कवळ्या उन्हात भारी वाटतं रानामध्ये म्हणजे यायला बसायला, कडक उन्हामध्ये नाही बसू वाटत. हे बघा ज्वारी, पण ह्या वर्षी ज्वारीला काही ब बराबर नाही, कारण प्रत्येकाच्या ज्वाऱ्या काही एव एवढ्या काही साधल्या नाही त्या. ही बघा ज्वारी आमच्या ज्वारीच्या अगोदरची, पण काही सुद्धा त्याला अजून कणीस सुद्धा कुठं दाखवत नाही आहे. ज्वाऱ्यांना ह्यावेळेस चिकट्याने आणि मव्याने पूर्ण व्या हे केलेलं आहे, त्याच्यामुळे ज्वाऱ्या काय ह्या वर्षी बराबर नाहीत. ज्वाऱ्यांचे दर ह्यावेळेस ह्या वर्षी भरपूर वाढतील बघा. तर मैत्रिणी बघा आता ऊन वाढायला लागले बऱ्यापैकी, ऊन आता चढायला लागलेलं आहे. आणि हे आपले बघा एवढं रान भिजलेलं आहे, हा सारात पाणी आहे बघा, पाणी चाललंय अजून, पाणी कडेला पोचायला थोडा वेळ आहे. हे बघा आता राहिलेत आपले चार साऱ्या राहिलेत बघा, हे पुढचे भिजवायचे आपले. एवढे भिजवले की आपण दुसरं एक वावर आहे आमचं कांद्याचं, त्या वावरात आपण आता घरी जाऊन जेवण करणार आणि त्या वावरात आम्ही भिजाय भिजवाय जाणार आहोत. कांद्याचं बघा ही पात अगदी भाजी करण्यासारखे आलेले आहे. तुम्हाला आवडते कांद्याची भाजी तर मला कमेंट करून सांगा. काही काही मैत्रिणींनी इतक्या छान कमेंट केल्या त्या की तर तुमचा व्हिडिओ आम्हाला खूप आवडतो. त्या मैत्रिणीचे मी मनापासून आभार मानते. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहून द्या, माझ्यावर राहून द्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही नियमितपणे बघता, तुम्हाला आवडतात ते, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर असेच व्हिडिओ मी तुमच्या आवडीचे बनवत जाईन. कारण कसं आहे, आम्हाला मोजकीच एक चार वावर आहे ती बघा, त्याच्यामुळं ने तुम्ही जर म्हणत असाल की रोज एकाच वावरातला व्हिडिओ टाकतात तुम्ही, तर तसं काही नाही आहे. कारण एका वावरात खूप काम असते, ती कधी भांगलणे असते, कधी भिजवणे असतं, कधी कोळपणी असते. त्याच्यामुळं एका वावरात आम्हाला सारखं सारखं यावं लागतं, त्याला पर्याय नाही. दुर् पिकाकडं जर दुर्लक्ष केलं तर त्याचा आपल्याला काहीच फायदा नसतो, त्या नुसता मग तोट्यातच जाणार ते पीक. त्याला लहान मुलासारखं जपावं लागतं, त्याची काळजी घ्यावी लागते, त्याचे औषधं, त्याच्यावर पाणी, हे सगळं त्याचं वेळेत जर बघेना तर काहीच आपलं मग उपयोग नाही त्या शेतीचा. शेती ही आपली जन्मभूमी आहे आणि त्याच्यात आपण त्याच्यावरच आपलं जीवन आहे. आपण म्हणजे काय सरकारी जॉब वगैरे काय आपल्याला आहे काय, आपल्याला आयता कोणी दर महिन्याला पगार आणून देईल असं काय नाही आहे. ह्यातूनच पिकवायचं आणि ह्यातच घालायचं, हे आमचाच नेहमीचंच बघा हे आमचं आहे जीवन. तर हे जीवन तुम्हाला आवडतंय त्यावर आभारी आहोत आम्ही. तर मैत्रिणींना बघा ड्रोनच्या सहाय्याने औषध मारायचं चाललंय. हे बघा मैत्रिणी औषध मारतोय ड्रोन कसा बघा, मोठा आहे ड्रोन बरं का, मोठा ड्रोन आहे. हा भारी आहे, पाठीवर पंप घ्या नको काय नको.
माघार कसं
हम्म.
तर मैत्रिणींनो, ह्या बघा ड्रोनने एक दोन चार फेऱ्या मारल्या तरी अजूनही औषध मारतंय. मग त्यात किती कॅपॅसिटी पाणी भरा घ्यायची बघा, औषध भरा घ्यायची. हा तिसरा राऊंड आहे ह्या ड्रोनचा. आणि कमी वेळात जास्त काम, हे एक भारी आहे बघा जुगाड शेतकऱ्याचं कष्ट कमी करण्याचं. पैसे जातात पण यंत्रणाने काम चा आपलं चालीस लागतं. हे बघा, ही ड्रोनचे स्पेशल गाडी आहे त्यांची, त्या म्हणजे जे ड्रोनने औषध मारतात त्यांची स्पेशल गाडी आहे. ती आपली येऊन तुमचं औषध मारून निघून जातात. हे बघा ड्रोन कडा कोपरा अगदी व्यवस्थित औषध मारून घेतोय. सा मशीन आहे त्याला काही सांगावं लागत नाही, काय नाही. एका वेळेस माणसाकडून राहायला औषध मारायचं चुकल, पण ह्या यंत्रणेकडून अजिबात चुकणार नाही की राहणार नाही. हे बघा, खाली माणूस उभा आहे, त्याच्या हातामध्ये रिमोट आहे. त्या रिमोटच्या सहाय्याने ते कसं ॲडजस्ट करतायत बघा. आणि औषध आता मारून झालेलं आहे. ड्रोन बघा बाहेर निघालाय. छोटंसं विमान असल्या तर दिसतंय का नाही आपल्याला ते. झालं. हे बघा ज्वारी आताशी करण्यासाठी तुरे निघायला लागलेत ज्वारीचे. हे बघा, हुरडा पार्टी करण्याच्या ह्याच्यात पण अजून ज्वारी काय नाही आलेली.
तर मैत्रिणी बघा दुपारच्या अडीच वाजले ती आणि आम्ही दुसऱ्या वावरात आलोय बघा. का कांदा भरा आणि कांद्यात बघा गोट लावलेले, त्याला किती भारी आणि सुंदर फुलं आले ती बघा. तुम्हाला जवळून दाखवते बघा फुलं. ही ब बुडक्या आहेत कांद्याच्या लावलेल्या आणि त्याला हे गोट आले त्या त्याची ती फुलं बघा कांद्याच्या बियाची. ही कांद्याच्या पाकळ्या आहेत त्या, त्याच्यातून बी बाहेर पडतं, काळं बी असं कांद्याचं आहे बघा. आणि ते कांदाचं बी टाकलं की रोपं उगवतात अशी छोटी छोटी बघा. ही जरा मोठी झालेत रोपं, पण ह्याच लेवलमध्ये रोपं असतात बघा कांद्याची. भारी दिसतंय का नाही कमळाच्या फुलागत अशी पाकळी पाकळी असते फुलांची. पहिलं वावर भिजवून दुसऱ्या वावरात आलोय. पहिलं वावर साडेबारा वाजता भिजवून झालं आणि लगेच बघा इकडं मोटर चालू केली आणि हे अर्ध्याला जास्त पाणी भिजवलेलं आहे बघा. आता राहिले ते बघा एक दोन तीन सारे राहिलेत, हे बी एवढेच भिजायचे राहिले ते दोन तीन सारे. हे बाकीचं बघा भिजवून झालेलं आहे आपलं. आता लाईट जाण्याचा टायमिंग होत आहे, तीन सव्वा तीनला लाईट जाते. तर तेवढ्या वेळेत झाले भिजवून, तर नाहीतर मग राहिलेला सारा एखादे दोन सारे उद्या भिजवायचे. हे बघा पाणी कसं चाललंय. नारळाची झाडं बघा किती भारी दिसत आहेत, एक समान एकसारखे लावले ते या बांधाने. तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.